छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या हजेरीसाठी चार महिन्यांपूर्वी मोबाईल बेस ग्रामीण ॲप सुरू करण्यात आले आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील मुख्यालयासह पंचायत समितीवर हे ॲप कार्यान्वित आहे. परंतु चार महिन्यांपासून तांत्रिक समस्यांमुळे ॲपची रीच ग्रामीण भागात पोहोचली नाही आहे.
या माध्यमातून मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे यांना मुख्यालयात बसून रोजच्या रोज कर्मचाऱ्यांच्या उपस्थित लोकेशन दिसते. त्यावर क्लिक केल्यानंतर हजेरी लागते. अनुपस्थितांचा आढावा घेणे सहज शक्य होणार आहे. कर्मचाऱ्यांनी कार्यालयात वेळेत यावे आणि वेळ संपल्यानंतरच कार्यालय सोडावे, यासाठी हजेरीची वेळ मोबाईलमध्ये ॲपच्या माध्यमातून क्यूआर कोड स्कॅनिंग करावा लागतो. त्यानंतर संबंधितांना मोबाईलमध्ये आपला फोटो, वेळ तिथे नमूद करावा लागतो. कर्मचाऱ्यांच्या हजेरीसाठी नाही तर त्रस्त नागरिकांना याद्वारे तक्रार देखील करता येणार आहे. हे मोबाईल बेस ॲप लॉन्च करण्यापूर्वी याच्या कार्यप्रणालीच्या अनेक चाचण्या घेतल्या. त्यानंतर पंधरा ऑगस्टपासून जिल्हा परिषद मुख्यालयातील सर्व विभाग तसेच तालुका स्तरावरच्या सर्व ॲपच्या माध्यमातून हजेरी सुरू झाली. सध्या जिल्हा मुख्यालयातील सर्व विभाग आणि तालुका स्तरावर पंचायत समित्यांमध्ये हे कार्यान्वित करण्यात आले आहे. मात्र केंद्र, उपकेंद्र, ग्रामपंचायत कार्यालय, पशुवैद्यकीय दवाखाने या ठिकाणी या ॲपची जिओ टॅगिंगची प्रक्रिया रखडली आहे. दुसरीकडे ॲपमध्ये असलेल्या समस्यांचा गुंता सोडवण्यासाठी डेव्हलपरही त्रस्त आहे. जिओ टॅगिंगची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच कर्मचाऱ्यांना कार्यालयात उपस्थित राहून हजेरी द्यावी लागेल. एखाद्याने क्यूआर कोडचा फोटो वापरून कार्यालयाबाहेर जाऊन हजेरीसाठी चालाखी केल्यास संबंधितांची जिओ टॅगिंगमुळे सक्षमता उघडकीस पडणार आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.